अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग 48 वर महानगरपालिकेच्या हद्दीत निर्माण होणाऱ्या पूरपरिस्थितीबाबत पावसाळ्यापूर्वी करावयाची कामे तसेच उपाययोजनांबाबत दिनांक 5 जून रोजी वसई विरार महानगरपालिकेच्या विरार पश्चिम येथील कार्यालयात माजी प्रथम महापौर राजीव पाटील आणि आमदार राजेश पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत सभा संपन्न झाली.
अहमदाबाद महामार्गावरून शहरात जाणाऱ्या जोड रस्त्यांच्या फॅनिंगचे काम करणे, महामार्गावरील कलरवट उघाडीचे बांधकाम करणे, महामार्गालगत असलेले सर्व्हिस रोड विकसित करणे, पावसाळी पाणी वाहून नेण्यासाठी नाले, स्ट्रॉम वॉटर ड्रेनेज सिस्टीम तयार करून नाले, गटारे यांच्या साफसफाई कामाचा आढावा, तसेच सूर्या प्रकल्पाचे पाईपलाईन टाकताना आणि रस्ते खोदताना झालेल्या खड्ड्यांची आणि रस्त्यांची दुरुस्ती करणे, महामार्गालगत Mumbai महानगर प्रदेश विकास प्राधिकरण आणि पाणी पुरवठा विभागामार्फत सुरू असलेल्या पाणी पुरवठा लाईनचे रिसर्फेसिंग करणे, महामार्गालगत असलेले अनधिकृत बांधकामे, टपरी हटवणे, तसेच महामार्गालगत असलेल्या हॉटेल्स, इंडस्ट्रीज, RMC plant यांनी टाकलेले अनधिकृत पोहोच मार्ग त्वरित बंद करणे यांसारख्या महत्त्वाच्या विषयांवर चर्चा झाली. वसई विरार महानगरपालिकेचे माजी महापौर राजीव नाना पाटील यांनी DFCC ऑथॉरिटीचे मॅनेजर पुष्पेंद्र कुमार यांना थेट या यंत्रणेवर कारवाईचा इशारा देत वसई दिवा रेल्वे लाईनवरील ब्रिजवर जे काम चालू आहे त्यामुळे पावसाळी पाणी वाहून जाण्याचा नैसर्गिक मार्ग बंद झाल्याचे निदर्शनास आणून दिले. हा मार्ग मोकळा न केल्यास महानगरपालिकेतर्फे त्वरित कारवाई करण्याचे सूतोवाच केले. त्यासाठी नवनिर्वाचित खासदार सावरा साहेब तसेच आमदारांचे पत्र दिले जाईल असे देखील निक्षून सांगितले आहे. तसेच बोईसर विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश पाटील यांनी वसई फाट्याजवळील वाकणपाडा येथील गारमेंट फॅक्टरीतील केमिकल्स मिश्रित घाणपाणी महामार्गावर येत असल्याने लोकांची गैरसोय होत असल्याने त्यांच्यावर कारवाईची मागणी केली. तसेच माजीपाडा सरपंच यांनी पेट्रोल पंपाच्या अतिक्रमण केलेल्या बांधकामामुळे पावसाळ्यातील पाणी वाहून जाण्याचा नैसर्गिक स्रोत बंद झाल्यामुळे आजूबाजूच्या गावांना पूरसदृश परिस्थितीला सामोरे जावे लागण्याची भीती व्यक्त केली आहे. या संदर्भात येत्या 2 दिवसात सर्व यंत्रणेच्या इंजिनियर आणि अधिकाऱ्यांसोबत प्रत्यक्ष जागेवर जाऊन पाहणी करून उपाययोजना आढावा घेणार असल्याचे आमदार राजेश पाटील यांनी सांगितले आहे. यावेळी या बैठकीसाठी महापालिकेचे आयुक्त, उपायुक्त, माजी नगरसेवक सुनील आचोळकर, अब्दुल चाचा आणि सर्व विभागातील अभियंते उपस्थित होते. NTV news Marathi, Mumbai.